नमस्कार, जय महाराष्ट्र. आजचा विषय थोडासा वेगळा घेतलेला आहे. आत्ता मगाशी एक लाईव्ह घेतली आपण योजनेवरती, पण मला थोडंसं असं वाटतंय की मी कुठल्याही योजनेवर व्हिडिओ आता इथून पुढे नको बनवायला, कारण का माझी माहिती बहुतेक तुम्हाला कोणाला आवडत नाही असं मला वाटतंय. कारण कसं ना, मला समजतच नाहीये की कुठल्या विषयावर आपण व्हिडिओ बनवायला पाहिजे ते. मला असं वाटतंय की माझ्या योजनांवरची जी माहिती आहे ती तुम्हाला बहुतेक आवडत नाही असं मला वाटतंय. बाकी तुमचं मत तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करू शकता की मी इथून पुढे योजनांवरती व्हिडिओ नको बनवू का, तुम्हाला माझी माहिती आवडत नसेल तर मी इथून पुढे योजनांवरती व्हिडिओ बनवणार नाही. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की माझी जी माहिती असते योजनांवरती ती ऑफिशियली असते आणि ती सरकारच्या अपडेटवर माझी सर्व माहिती असते आणि खरी माहिती असते. सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला माझे योजनांवरती व्हिडिओ आवडत नसतील तर ना मी अजिबात योजनांवरती इथून पुढे व्हिडिओ बनवणार नाही. पण नक्कीच या ठिकाणी तुम्हाला सर्वांना प्रश्न विचारणार आहे की मला कुठल्या विषयावर मग व्हिडिओ बनवायला पाहिजे, कारण कसं ते घरातले व्हिडिओ मी आपल्या डेली रुटीनचे व्हिडिओ मी बनवू नाही शकत, कारण माझ्याकडे तेवढा वेळ पण नाही आणि माझ्या घरातल्या लोकांना पण तेवढा वेळ नाहीये मला वेळ द्यायला. त्यामुळं मी माझ्या घरातल्या विषयावर व्हिडिओ बनवू शकत नाही. म्हणजे जसं तुम्ही यूट्यूबवर पाहता आपली पर्सनल माहिती म्हणतो ना आपण, नाही का, घरातली सगळी पर्सनल माहिती मी ते नाही देऊ शकत, कारण माझं काम वेगळं आहे. आणि कसं होतं ना, आपलं आपण जर एका काय म्हणतो चांगल्या ह्याच्यावर काम करत असू ना, तर ते घरातली माहिती, चहा पिला मी, आता जेवले मी, असं केले मी, तसं केले मी, तसे व्हिडिओ नाही बनवू शकत. मला असं वाटतं की माझे व्हिडिओ जे आहेत ते माझ्या यूट्यूब चॅनलवरचे असतील, माझ्या फेसबुकवरचे असतील, माझे कुठल्याही सोशल मीडियावर जे माझे व्हिडिओ आहेत ते खूप महत्त्वाचे व्हिडिओ असतात. मी उगाच इकडचं तिकडचं उचलून कुठेही कुठलीही माहिती सांगत नाही आणि खोटी माहिती तर मी खोटी माहिती तर मी देतच नाही अजिबात. त्याच्यामुळे मी असं विचार केलेला आहे आणि शक्यतो मला असं वाटतंय आत्तापर्यंत, म्हणजे मला असं वाटतंय बरं का, तुमचं मत तुम्ही नक्की व्यक्त करू शकता, हे माझं पर्सनली मत आहे की मला योजनांवरती आता इथून पुढे व्हिडिओ नाही बनवायला पाहिजे, तर दुसरा कुठला तरी विषय घ्यायला पाहिजे. आता दुसरा विषय घ्यायचा कुठं कुठला, हे माझं म्हणजे हा माझा मुद्दा आहे की दुसरा कुठला विषय घ्यायचा मग चॅनलवरती व्हिडिओ बनवण्याचा. तर मी ते का विचारत आहे, तर मी घरातलं काही तुम्हाला असं नाही का डेली रुटीनचं मी ते दाखवू शकत नाही. मी इथं तिथं कुठं गेले बाहेर तर नक्कीच ते व्हिडिओ मी बाहेरचे शेअर करत असते, तुम्हाला माहिती आहे. मी जर कुठं गेले बाहेर तर ते व्हिडिओ मी शेअर करते. त्याच्यानंतर मी दुसऱ्या लोकांवर नाही का आपण कुणाला तर टार्गेट करायचं, कुणाला तरी बोलायचं किंवा मग दुसऱ्यांचा विषय घ्यायचा आणि बोलायचं, ते पण मला जमत नाही. कारण कसं माझं कामच वेगळं आहे, म्हणजे मी खूप वेगळ्या विषयावर काम करते आणि मला असं वाटतं की माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला कुठंतरी मदत मिळावी, मार्गदर्शन मिळावं, तुम्हाला काहीतरी शिकण्यासाठी त्यातनं उपलब्ध व्हावं, हाच एक माझा उद्देश असतो.
चॅनलवरती व्हिडिओ बनवण्याचा. जर तुम्हाला वाटत असेल की मला योजनांवरती इथून पुढे कुठलेच व्हिडिओ बनवायला नाही पाहिजे तर नक्की तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा. तसं दुसरं म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल की मी दुसऱ्या कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवावे तर नक्कीच तुम्ही तेही माहिती मला सांगू शकता की तुम्ही दुसऱ्या विषयावर व्हिडिओ बनवा. मी नक्कीच ते प्रयत्न करेन की दुसऱ्या विषयाची माहिती घेऊन ते व्हिडिओ शेअर करण्याची. पण मला असं वाटतं की जी जे काम मी करते ना हे की जसं म्हणजे कसं की बनवणं आणि परत मदत करणं हे खूप महत्वाचा विषय आहे. माझ्यासारखं कुणीच काम करत नाही हे मला माहिती आहे. हे मी का बोलत आहे, कारण आपले व्हिडिओ पाहणारे लोक खूप कमी आहेत, व्हिडिओ शेअर करणारे लोक कमी आहेत, आपल्या चॅनलला सबस्क्राईब तर कोणच करत नाही, बघताच व्हिडिओ पण शेअर करत नाही. पण कसं होतं ना, काही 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 वेळेस मग असं होतं ना, एका विशिष्ट काळानंतर असं होतं की आपण ज्या मुद्द्यावर काम करतोय मग ते जनतेला आवडत नाही का, आवडत नसेल तर मग आपण तो विषय सोडून दुसऱ्या कुठल्या तरी विषय, कारण का माझा वेळ जातो ना इथं, माझा वेळ जातो, ती ऑफिशियली माहिती घ्यावी लागते, समोरच्या व्यक्तीला पण ज्यांच्याकडनं माहिती घेते त्यांनाही दहा वेळा मला फोन करावा लागतो, त्यामुळे माझ्यामुळे त्यांनाही त्रास होतो जेव्हा मी फोन करते, त्यांच्याकडनं मी माहिती घेते, मग तो व्हिडिओ बनवते, मग ती लाईव्ह घेते, तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तरं देते आणि मला हे सगळं करायला ना खूप वेळ लागतो. मला साधारण आहे कमीत कमी पाच पाच सहा सहा दिवस लागतात, आठ आठ दिवस पण लागतात काही काही एखाद्या विषयाची माहिती घ्यायला, आणि पाच पाच सहा सहा तासही लागतात चॅनलला ते सगळं म्हणजे नाही का सगळी माहिती घेऊन तुम्हाला सांगणं, ते एडिटिंग करणं, अपलोड करणं, जे काही चॅनलचं काम असेल ते मी वैयक्तिक स्वतः करते. अजून मी अजून असं कोणीही व्यक्ती माझं चॅनल ऑपरेट करायला ठेवलेलं नाही, त्यामुळे मी स्वतः करते हे सगळं. त्यामुळे कसं माझा वेळ खूप जातो इथं आणि मला कसं मग नंतर मला स्वतःलाच डिमोटिवेट होतं कधी कधी, असं वाटतं की यार तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत नसतील बहुतेक, त्याच्यामुळं ह्या म्हणजे व्हिडिओ म्हणण्यापेक्षा माझा हा विषय तुम्हाला आवडत नसेल असं मला वाटतं. पण बाकी तर तुम्ही तुमचं मत व्यक्त करू शकता, पण मला कुठंतरी असं कधी कधी होतं, मला ऍक्च्युली व्हायला नाही पाहिजे डिमोटिवेट, पण मलाही कसं कधी कधी असं होतं डिमोटिवेट की, आणि हा प्रश्न मी पब्लिकलाच विचारू शकते, कोणाला विचारू शकते, पब्लिकला. बाकी माझ्या घरातल्यांना किंवा ज्या लोकांना माझा विषय माहित नाही, ज्या लोकांना माझं चॅनल माहित नाही त्या लोकांना मी विचारू नाही शकत. जे लोक माझे व्हिडिओ पाहतात त्यांनाच मी विचारू शकते, माझ्या सबस्क्रायबरला विचारू शकते की व्हिडिओ बनवले पाहिजेत का नाही बनवले पाहिजे, का दुसऱ्या कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवले पाहिजे, का दुसऱ्या कुठल्या विषयावर अजून काम केलं पाहिजे. तसं तर मला माहिती आहे की माझं काम हे माझ्यासारखं काम कुणीच करत नाही हे मला नक्कीच माहिती आहे, पण तरी सुद्धा आज कुठंतरी मला खंत व्यक्त करावी वाटली आणि तुमच्याशी बोलावं वाटलं. कारण कसं होतं ना, या मुद्द्यावर मला फक्त तुम्हीच सजेस्ट करू शकता, कारण तुम्ही माझे व्हिडिओ पाहता, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल नसेल केलं तरी सुद्धा, म्हणजे ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल पण माझे व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी सुद्धा मला नक्कीच गाईड करावं की मला कुठल्या विषयावर काम केलं पाहिजे, मला ह्या योजनांवरती काम केलं नाही पाहिजे का आणि व्हिडिओ अपलोड केले नाही पाहिजेत का. कारण कसं होतं ना, काही काही वेळेस ना जर आपण कोणाला विनाकारण फुकट सल्ला देत असेल, फुकट माहिती देत असेल तरी लोकांना किंवा पब्लिकला आवडत नाही असं मला वाटतं, कारण माझं कामच तसं आहे. आपण फ्रीमध्ये कोणालाही म्हणजे ग्राउंड लेवललाही मी फ्रीमध्ये माहिती देते, फ्रीमध्ये लोकांचे कामं करते. माझ्या एका फोनवर लोकांचे कामं होतात. म्हणजे समजा तुमचं कुठलं कुठं काम असेल एका विभागाला, म्हणजे मी एवढं नाव तर नक्कीच कमवलंय आतापर्यंत की माझ्या एका फोनवर लोकांचे कामं होतात. मग ते काम कुठलंही असू दे तुमचं, कारण तिथं जिथं तुम्ही जाता तुमच्या कामानिमित्त तिथून मला फोन केला तर मी त्या लोकांशी बोलते. आणि नक्कीच असे कितीतरी लोक आहेत ज्यांचे कामं माझ्या माध्यमातून झालेली आहेत. पण मलाच कधी कधी वाटतं की आपण एवढं करून पण मग असं का होतं, लोकांना आपले व्हिडिओ आवडत नाहीत का? कारण थोडंसं मला डिमोटिवेट झाल्यासारखं वाटलं, व्हायला नाही पाहिजे ॲक्च्युली. खूप चॅलेंजेस आलेले आहेत माझ्या आयुष्यामध्ये आणि ते सगळे मी फेस करून इथपर्यंत पोहोचलेले आहे. आज ज्या स्थानावर मी आहे ना, हे माझ्या वैयक्तिक माझ्या ज्यांना मी मानते त्यांच्या सहकार्यामुळं, म्हणजे माझं सर्वस्व जे आहे ज्यांना मी मानते त्यांच्यामुळं मी आज तुमच्या समोर बसली आणि या पद्धतीनं काम करते. आणि ऑब्व्हियसली माझी मेहनत पण आहेच त्याच्यामध्ये. तर हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि कसं होतं ना, आपली मेहनत जरी असली तरी आपण ज्यांना मानतो अध्यात्मामध्ये तर त्यांना त्यांचं सहकार्य किंवा त्यांची साथ सुद्धा आपल्याला पाहिजे. तसं तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की मी अध्यात्मात आहे, राजकारणात आहे, सोशलला आहे, त्यानंतर मी मार्केटिंगला सुद्धा माझं काम आहे. एका काम कंपनीमध्ये मी गोल्ड डायरेक्टर आहे. तर त्याचे काही व्हिडिओ मी अजून शेअर केले नाहीत, पण तिथं सुद्धा सगळे हेल्थवरचे प्रोडक्ट आहेत. कॅन्सर असू द्या, टीबी असू द्या, त्यानंतर शुगर असू द्या, बीपी असू द्या, थायरॉइड असू द्या, आजार कुठलेही असू द्या किंवा आजार नसू द्या, सर्वच विषयावर माझं काम आहे. तर तिथं सगळं एवढ्या ठिकाणी मी काम करते. पण कसं होतं ना, कधी कधी मला ना आज खूप डिमोटिवेट झाल्यासारखं वाटलं. म्हणून मला असं वाटलं की तुमच्याशी बोलावं मला एकदा आणि तुमच्याशी शेअर करावा हा माझा मुद्दा. तर नक्कीच तुम्ही मला गाईड करा की मला हा विषय, जो विषय घेतलेला आहे योजनांवरती किंवा माझ्या चॅनलवरती बऱ्याच वेगळ्या वेगळ्या विविध प्रकारचे मोटिवेशनल सुद्धा व्हिडिओ येतात, तर नक्कीच तुम्हाला ते पण व्हिडिओ आवडत नाहीत, हे पण व्हिडिओ काय म्हणजे कुठल्या विषयावर मला व्हिडिओ बनवले पाहिजेत का गाण्यांवरती. कसं ना, गाण्यांवरती रील बनवायला काही प्रॉब्लेम नाही, पण कसं होतं ना, माझी फील्ड नाहीये ती ॲक्च्युली, म्हणून मी त्याच्यामध्ये उतरत नाहीये. बाकी दुसरा काहीच मुद्दा नाही. व्हिडिओ तर आपण कुठल्याही मुद्द्यावर बनवू शकतो, पण मला म्हणजे चांगला विषय घेऊन चांगलं कुठलं तरी काम करणं हे महत्त्वाचं वाटतं. नक्कीच मला तुम्ही गाईड करा. माझी विनंती आहे की मला योजनांवरती काम नको करायला का, मी योजनांचे व्हिडिओ शेअर नको का करू, तुम्हाला माझी कुठंच मदतीची आवश्यकता नसेल योजनांवरती तर मी हे व्हिडिओ बंद करून दुसरा कुठला तरी विषय घेऊ का? विषय पण मला तुम्ही नक्की सांगू शकता की मी कुठल्या विषयावर काम केलं पाहिजे आणि कुठले व्हिडिओ तुमच्याशी शेअर केले पाहिजे. म्हणजे कसं होतं ना, पब्लिकला जर आपले व्हिडिओ आवडत नसतील तर मग उगाच त्याच्यामध्ये हात घालून तिथं विनाकारण मेहनत घेऊन सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायला खूप मेहनत लागते, मला खूप कष्ट लागतात. तुम आता मी सांगू नाही शक शब्दात ते, पण जे लोक चॅनलवर काम करत असतील, ज्यांचे व्हिडिओ येत असतील चॅनलवरती, त्यांना माहिती आहे की किती मेहनत लागते, किती हेडेक असतं डोक्याला, टेन्शन असतं की काय सब्जेक्ट घ्यायचा, काय थंबनेल द्यायचं, काय टायटल द्यायचं, कुठल्या विषयाची माहिती द्यायची, कसं अपलोड करायचं, कसं बोलायचं. आणि मी तर ना ऑफिशियली सरकारच्या मुद्द्यावर काम करते, त्यामुळे तर मला तर एक एक शब्द जपून बोलावा लागतो, जपून सगळं. तुम्हाला माहिती आहे, परवा एक व्हिडिओ मी शेअर केला होता, त्या ठिकाणी मी दोन योजनांची माहिती सांगितली होती. तर एका योजनेचं सरकारकडनं अपडेट आलीच नाही म्हणून मी तो व्हिडिओ अक्षरशः प्रायव्हेट करून टाकलेला आहे. कधी कधी असं सुद्धा होतं की आपण बोलतो पण बोलल्यानंतर काहीतरी वेगळीच अपडेट येते आणि मग त्यावेळेस आपल्याला तो व्हिडिओ किती जरी व्ह्यूज असतील तरी आपल्याला तो व्हिडिओ डिलीट करावा लागतो किंवा मग प्रायव्हेट करावा लागतो. तर तो व्हिडिओ मी आता प्रायव्हेट केलेला आहे. मला परवा असंच झालं, मी दोन योजनांबद्दल बोलले पण सरकारकडून एकाच योजनेची माहिती आली, दुसऱ्या योजनेची माहिती आलीच नाही. तर मला पटकन तो व्हिडिओ आहे ना, मी काल लगेच तो व्हिडिओ प्रायव्हेट केला माझा. म्हणजे असंही होतं, कितीही व्ह्यूज असतील तरी व्हिडिओ प्रायव्हेट करावाच लागतो, त्यावेळेस विचार करून चालत नाही, कारण का सरकारच्या मुद्द्यावर मी बोलते तर कुठंतरी माझ्यावर ऑब्जेक्शन आले नाही पाहिजेत ना, त्यामुळे मला हे सगळं करावं लागतं आणि मी तसं करते. पण माझी माहिती सगळी खरी असते, खोटी माहिती मग मी कुठंच नाही देऊ शकत जेव्हा मी सरकारमध्ये काम करते तेव्हा, बरोबर ना. आणि मी महिलांसाठी काम करते, बोलते ना मी, तेव्हा मला खूप जपून जपून एक एक पाय उचलावा लागतो, बोलताना सुद्धा खूप विचार करावा लागतो. तर नक्कीच माझी विनंती आहे तुम्हाला की आपल्या चॅनलच्या ज्या काही लिंक आहेत किंवा जे काही व्हिडिओ आहेत माझ्या योजनांवरती ते सर्वांपर्यंत अवश्य पोहोचवा. तुम्हाला असं वाटत असेल की मी योजनांवरती तुम्हाला कुठंच माझी मदत नको आहे तर तेही मला सांगा, दुसरा विषय कुठला घ्यायचा तेही सांगा. नक्कीच तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.